Thing is you should have great aim and for getting that aim you should continuously acquire the knowledge and for acquiring knowledge you will have hard work and you will persevere and succeed the meaning of the word persevere is to continue trying to receive the thing which is difficult अँड इफ यू फॉलो दिस थिंग विथ हॅपिनेस डेफिनेटली यू आर गोय टू सक्सेस इन युअर लाईफ सो फॉलो दिस थिंग दीच आर रिमेन इन द स्कूल ट्राय टू बी इन डिसिप्लीन नो डॅट वी विल आय वी रिक्वेस्ट सर इफ द स्टुडंट वी बी इन गुड वे रिमेन वी विल ट्राय टू गिव्ह यू डिफरंट थिंग दॅन द अदर बॅचे Students are good in studies, and I assure, on behalf of all the students and standard 10 teachers, that this year's result will also be 100%. So best of luck to. आवाज नाही ऑनरेबल प्रिन्सिपल रिस्पेक्टेड शेलर मॅडम ऑल माय कमी अँड यू ऑल माय फ्रेंड्स डिअर फ्रेंड्स ओके फॉर द मकर संक्रांती प्रोग्राम टिर गुड फ्रॉम द टीचर्स वी आर रेडी टू गिव्ह यू टिर गुड बट इन प्लेस ऑफ दॅट यू हॅव टू गिव्ह समथिंग टू असोट फ्रॉमिस फ्रॉम यू ऑल चिल्ड्रन दॅट यू वील सेक्युअर गुड मार्क्स यू वील स्कोअर द मार्क्स वॉट एवर बॅचेस फेल टुडे देअर रिझल्ट इज नाईंटी नियर अबाउट नाईन्टी सिक्स टू नाईन्टी सेवन परसेंट वन बॉय टेक युअर द मार्क्स अँड यू शुड ब्रेक देअर रेकॉर्ड दिस आय वॉन्ट प्रॉब यू अँड आय नो इट युअर बॅच कॅन डू एनीथिंग यू ऑल आर रिअली वेरी क्लेवर चिल्ड्रन यू कॅन अचीव्ह गुड मार्क्स इफ यू थिंक दे सो वेरी फ्यू डेज रिमेन एक्झाम इज ॲट द हँड ऑन मी यू शुड मेक युअर प्रॉपर टाईम टेबल फॉर हिच एन एव्हरी सब्जेक्ट डोंट वेस्ट युअर टाईम यू कॅन एन्जॉय रिलॅक्स वॉट एव्हर यू वॉन्ट कॅन रू इड एन्जॉय युअर सेल्फ बट वॉट वेन यू आर गोईंग टू सीट फॉर स्टडी दॅट टोटल टाईम यू शुड गिव्ह फॉर स्टडीज ओनली यू शूड कॉन्सन्ट्रेट ऑन युअर स्टडीज ओनली फॉर इच ए सब्जेक्ट आय वीवर से की ओनली मॅथ्स फॉर मॅथ्स इट इज ओन्ली प्रॅक्टिस इज रिक्वायर्ड प्रॅक्टिस इज वेरी नेसिशियंट वेन यू वी डू द प्रॅक्टिस लाईक मॅचेस वेन यू आर प्लेिंग द मॅचेस ऑन द ग्राउंड आय सॉ हाऊ यू आर प्लेईंग द मॅचेस आज फॉर दॅट ओनली यू शुड थिंक दॅट की एस एस सी एक्झाम मॅच ओनली वी आर गोईंग टू प्ले द नॅशनल मॅच ओनली अँड ॲज फॉर दॅट यू शुड कॉन्सनट्रेट्रेट Good <laughs> morning, guys. Mr. Principal, Supervisor, Shalan all the teachers, and many students. Very soon, we are going to appear for SSC Board exam. And you know that, where you are. More than us, you know that, particularly. We are doing it far your study is concerned. So, sure. We frequently tell you that about your studies and we will have to think about that When we act on that, that will be converted into a result You should have proper timetable you should know how many days are left For a particular subject How much time is overcome on that difficulty Rather than uh, involving yourself in other activities, now you should think about your yourself. Small, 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 small targets you should uh, set for you and we should uh, try to uh, come to targets. Whatever difficulty are you you should uh, go uh, to uh, the teacher and uh, should, uh, solve that difficulty. So, of uh, luck, positive stuff, and of your <coughs> health. Most important because whenever you sick, that will affect. Bad ones mask. So take care of your health, mental, as well. For me, organizers give me the opportunity to Thank you, so much. Of विराजमान शाळेचे प्राचार्य श्री नूर सर शाळेच्या तसेच या ठिकाणी उपस्थित असलेले दहावीला शिकवणारे सर्व शिक्षकृद्ध व सर्व विद्यार्थी आज हा जो आपण खेळगुळाचा कार्यक्रम ठेवलेला आहे त्या पाठीमागे काही मला साध्य करायचे असतात ज्या तिळगुळ आपण तिळगुळ संक्रांतीच्या दिवशी सुद्धा आपण देऊ शकत होतो परंतु तुम्हाला त्या ठिकाणी तिळगुळ वाटपाचा कार्यक्रम हा आपण नंतर ठेवला त्या पाठीमागे आमचा हेतू असतो की तुम्ही आपल्या दहावीच्या अभ्यासक्रमाबाबत किंवा तुम्ही जो काही अभ्यास करताय तुम्हाला आम्हाला काही चार गोष्टी चांगल्या सांगायच्या असतात आणि त्यातून जो काही तुमच्याकडून येणारा आम्हाला प्रतिसाद आहे जसे की आम्ही आता सराव परीक्षा सुरू आहे त्यामध्ये एकंदरीत मी आता दहावीच्या वर्गावरती पहिल्या प्रिलियमला पण सुपरविजन केली होती आणि दुसऱ्या प्रिलियमला पण केली त्या जे काही तुम्ही आता अभ्यासाला लागलेले आहात आणि जे सगळी मुलं आहे सगळे प्रामाणिकपणे अभ्यास करून या ठिकाणी पेपर लिहिताना मला खूप आनंद वाटला की आपल्या शाळेचा निकाल देखील शंभर टक्के लागल्याशिवाय राहणार नाही अशी मी तुम्हाला सगळ्यांना देखील ग्वाही देतो <प्थाँगा> तुम्हाला पुढील आयुष्यासाठी आणि अभ्यासासाठी आजच मी तुम्हाला शुभेच्छा देतो आणि थांबतो Thank Honorable things, well, teachers, and all My <laughs> <laughs> As you know, we kind for of the of this program. Now very you know, for your income. I know that very hard You will give us 100% the best for your income.